नमस्कार. तुमचं नाव पत्ता सांगा ना एकदा.
माझं नाव नामदेव शिवराम चितगीर, मुक्काम पोस्ट पिंपळ नाचंदा, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हा. आता हे जे मिल्क चार्जर आहे, तुम्हाला माहिती कुठून भेटली याची?
आम्ही पहिले युट्यूबवरती सर्च केलं होतं, तिथून थोडीशी माहिती मिळाली.
बर, हा.
तर आमचा गायांचा प्रॉब्लेम होता ना, तर मग आम्हाला काहीतरी औषध असं बेनिफिट म्हणजे भरपूर बेनिफिट पाहिजे होतं.
हा. हा हा
तर मग हे ग्रुप म्हणजे युट्यूबवरती भरपूर माहिती भेटली तर की खूप चांगलं आहे असं तसं.
हा हा. हा हा हा.
गायांचं भाकर लवकर म्हणजे जास्त दिवस राहत नाही चालू केल्यानंतर असं.
हा हा हा. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर विश्वास कसा काय केला बुवा? तुम्ही युट्यूबला तर भरपूर व्हिडिओ येतात नाही का, आणि भरपूर काही येतात, मग तुम्ही विश्वास कसा काय केला मिल्क चार्जर वरती?
बाजारामध्ये अनेक हे होते, समजा आम्ही करू वैतागलो होतो.
वैतागले होते.
तर समजा काहीतरी कुठंतरी आपल्याला काहीतरी भेटायला म्हणजे काय कन्फर्म औषध भेटायला पाहिजे या हिशोबानंतर आम्ही मग यांच्याकडे संपर्क साधला.
बरोबर.
मग चला आपण असाही खर्च करतोच आहे, तर मग एवढा खर्च करून बघू, जर व्यवस्थित वाटलं तर मग सातत्यानं वापरत राहू. तर आम्हाला वापरल्यानंतर 15 दिवसात महिन्यामध्ये आम्हाला रिझल्ट बरा वाटायला लागला.
वापरत.
दूध थोडं घट्ट यायला लागलं, फॅट वगैरे थोडी बदल पडला. त्यानंतर मग आम्ही सातत्यानं ते चालू ठेवलं.
तुमच्या काय समस्या काय होत्या इथून अगोदर?
समस्या भाकड काळ जास्त राहायचा. तर आता ही गाई आहे ना, ती जवळजवळ वर्षभर झालं राहिलीच नव्हती.
हा. हा.
मिल्क चार्जर केल्यापासून आता तिला भरलेली, महिना झाला असेल भरून तिला.
हा. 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 हा.
तर आता बहुतेक तिला त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम दिला नाही, 100% राहील.
दिला नाही.
ती पण गाईला 6 महिने झाले, ती पण राहिली. आता तिला तपास होती, 2 महिन्याची लागण झाली आता.
हा हा हा. असं आहे का?
हा,
आता ही जी गाय आहे, ती तुम्ही काय म्हणते वर्षभर भाकर राहिली.
वर्षभर, आज वर्षभर झालेली, अजून राहिलीच नव्हती.
हा हा. काहीच नाही.
तर आता भरलेली, मग अजून तपासून 100% राहील असा अंदाज आहे.
आणि तिच्यावरती हा.
कारण तिचा जो पिशवीतला प्रॉब्लेम होता ना, तर ती घाण वगैरे टाकायची तर तो टाकायची बंद झाली आता ती घाण वगैरे.
हा हा. बंद झाले आता.
चालू केल्याबरोबर निघाली दोन वेळा, पण ते आम्हाला कळालं नाही. ते 2 मास तिच्यावाले बोगस गेले आमच्याकडे.
चालेल नाही. हा. बरोबर.
तर आज ते तर आज तपासून 2 महिन्याचे पूर्ण झाले. आज तिच्याबरोबर ती 2 महिने झाले ती राहून गेली.
ती राहिली 2 महिने झाली, 6 महिने ती
हो, ते 6 महिने खाली होती.
खालीच होती.
हा, ते राहायचा प्रॉब्लेम झाला. पण मग आता हे चालू केल्यापासून राहायचा प्रॉब्लेम झाला, बंद झाला. आणि विशेष म्हणजे शेण जरा व्यवस्थित यायला लागलं आणि जरा गायच्या तब्येती वगैरे सुधारल्या.
आता ही तुम्ही जेव्हा वापरत नव्हती आणि वापरायला लागली त्याच्यानंतर ही अशी चमक गायला होती का?
नाही नाही, चमक थोडी जास्त झाली त्याच्या वापरण्याच्या.
चमक जास्त आली.
हा, चमक जास्त.
आता जर आपण असा हात फिरवला तर हाताला
हा,
सॉफ्ट झाली थोडी.
हा, झाली.
सॉफ्ट झाली.
हा,
आणि त्याच्या आधी जर वापरत नव्हते त्याच्या आधी असे केस लागत होते हाताला.
केस
आता इकडं जर पाहिलं आपण तर एक केस सुद्धा नाही.
हा,
तुम्ही पहा, एक केस सुद्धा नाही, म्हणजे आज पूर्णपणे तिची झीज भरून आली.
हा,
तुम्ही आता म्हणजे तरुण व्यक्तिमत्व आहे आणि आज दुग्ध व्यवसायामध्ये बरेचसे लोक इंस्टाग्राम पाहिलं
हो.
हा,
तर युट्यूब पाहिलं तर याच्यामध्ये तरुण व्यवसायाकडे वळत आहे दुग्ध व्यवसाय, कारण ते एक शाश्वत एक धंदा झालेला आहे.
बरोबर. काहीतरी हा 2 रुपये हा.
तर तुम्ही त्या दृष्टीने मिल्क चार्जर बद्दल काय सांगता?
मिल्क चार्जर जर वापरलं तर 100% आपल्याला रिझल्ट भेटतोय त्याचा. 100%, 100 99% तर रिझल्ट भेटले आम्हाला आतापर्यंत.
हा हा
तर आम्ही ते कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि
हा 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 आतापर्यंत किती मिल्क चार्ज गेलेले?
आतापर्यंत 3 बॅगा गेल्या.
25 किलोच्या 3 जागा गेल्या.
25 किलो 25 किलोच्या 3 जागा
हो.
हा म्हणजे दोघांमध्ये घेतो आम्ही.
दोघांमध्ये घेतले ना,
दोघांनी.
यांच्या गोठ्या
म्हणजे
म्हणजे 40 एक किलो यांनी दिले हा.
हा हा 25 किलो वाटून घ्यायचं.
40 किलो गेलेले. म्हणजे तुम्ही ग्रुपला मिल्क चार्जर आणता, 25 किलोची बॅग आणता आणि वाटून घेतात, म्हणजे तुमच्या ग्रुपला ते बरोबर रेट पण कमी पडतात.
हा ऍडजस्ट हा
आता तसं जर पाहायला गेलं तर हा जो एरिया आहे हा पूर्णपणे पावसाचा आणि पूर्णपणे म्हणजे चिडचिडीचा एरिया आहे.
पावसाळा
आणि असं जर्सी गाय असेल किंवा जी आपली हायब्रिड गाय म्हणतो तर तिला या एरियामध्ये सेट होत नाही,
वातावरण मॅच होत नाही बुवा.
हा हा
वातावरण मॅच होत नाही. तर तुम्हाला आता मिल्क चार्जर वापरल्यानंतर काय वाटतं बा?
तीन चार वापरल्यानंतर त्यांना हवामान तर मानवलं आणि गायांनी खाणं व्यवस्थित राहिलं. आज आता एवढा चारा टाकलाय, हा चारा
त्यांची ना पचनक्रिया थोडी
पचनक्रिया व्यवस्थित झाली यांची.
सकाळी जर चारा टाकला तर संध्याकाळ दुपारी 1-2 तासामध्ये एक गाडी नाही राहत.
पचन का साबणातून करून बघितलं.
आता चारा टाकला अर्ध्या तासानं पाहिलं ना त्यांच्या गावाने खेळणं दिसत म्हणजे वेस्टेज जे जायचं
काही दिसणार
हा
ते अजिबात नाही जाऊ राहिलं.
ते पूर्ण खाऊन घेऊन राहिले आणि पचनक्रिया व्यवस्थित झाल्यामुळे गायांचे रवंथ वगैरे चांगलं होतं, दुधाला पण त्याच्यामुळे गाया वाढलेल्या आहे आणि फॅट वगैरे पण चांगली लागू राहिली.
हा दुधाला किती वाढली पाहिजे?
दुधाला गाय वाढत होती.
एक एक दीड दीड दोन दोन लिटर गाय आता वाढल्या असेल.
हा
2-2 लिटर वाढले.
हा
आणि फॅट डिग्री मध्ये काय फरक पडला?
फॅट आमचं 3 झिरोची फॅट लागायची 8च्या आसपास लागायची, ते 3.5 8.5च्या पुढे गेलं.
हा 3-5च्या वर निघून गेली फॅट.
3-5च्या पुढे निघून गेले.
हा
हो.
3 झिरो लागायचं
3 0
0.5 न वाढलं.
0.5 ला वाढलं.
5
0.5 हो.
आता त्याचं जर पाहिलं गेलं आपण मिल्क चार्जरचे फायदे अनेक आहे. आता तुमचा भाकर काळ पण कमी झाला, गाय तुमची गाभण राहिली, त्याच्यानंतर शेणामध्ये सुद्धा तुम्हाला घट्टपणा आला, चारा सुद्धा तुमचा उचलला गेला आणि एसएनएफ असेल, फॅट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ झाली.
पाहिजे फरक फरक हा फट वाढ झाली. हा
आता तसं पाहायला गेलं तर आपण काय करायचं, पहिलं फॅटसाठी एसएनएफ साठी आपण बाकीचं वापरायचं, त्याच्यानंतर शेणासाठी बाकीचं काही इंजेक्शन असेल अँटीबायोटिक ते टोटली बंद झालं.
बाकी वापरत. हा बाकी हा बरोबर.
मिनरल मिक्सचर कधीपासून बंद केलं?
म्हणजे हे आणल्यापासून बंद करून टाकलं.
बंदच करून टाकलं.
हा
त्याचा काय इफेक्ट जाणवला तुम्हाला बंद केलं?
इफेक्ट जाणवायला म्हणजे ते नाही ना त्याचं काय म्हणजे होतं का नव्हतं होत काय, पण लोक चालतात मग आपण तयार करतो.
लोक सांगते आपण जाणार
रिझल्ट तसा भेटला नाही त्याचा, कारण मिनरल चालू असून पण गाय गाभण राहत नाही.
भेटला नाही असं का? म्हणजे यावर राहतच नव्हती म्हणजे अनेक काही तुमच्या गोट्यावरती समस्या होत्या.
हा,
हा
आता एकंदरीत तुम्ही आता सगळे कुटुंब आहे, तुम्ही दोघे किंवा वडील, तर तुम्ही आज समाधानी मिल्क चार्जर, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हा हा समाधान वापरायला पाहिजे प्रत्येकानं. जर वापरलं ना त्याच्यामधून फायदा, ते काही 8 आणि 15 दिवस वापरून त्याचा फायदा नाही. लॉंग रूट जर चारलं व्यवस्थित तर त्याचा फायदा 100% आहे.
आम्ही 2 महिने कंटिन्यू चाललो.
100%.
वापरायला पाहिजे.
आता तुम्ही तरुण शेतकरी, तुम्ही आपले जे तरुण आता शेतकरी किंवा जे आपले युवक आहे ते आज गोठा गाय असेल किंवा हे असेल त्याच्यामध्ये उतरत, त्यांना काय संदेश द्याल
जर तुम्हाला जर दुग्ध व्यवसाय चालू करायचा असेल तर पहिली गोष्ट तुम्ही जर गाय घेतल्या तर मिल्क चार्जर पहिल्यापासून चालू ठेवा की तर शेवटपर्यंत म्हणजे कंटिन्यू चालूच ठेवा.
हा.
त्यांनी आपल्या गायचा भाकर काळू वगैरे जे म्हणजे आपलं कसं सक्सेस कसं होईल तर ते फक्त मिल्क चार्जरमुळे असं वाटतंय आम्हाला.
हा. असं आहे ना? म्हणजे आता इकडून पुढे तुमचं गोठ्याचं पण नियोजन आहे,
गोठा बांधलेला आहे हो.
गोठा बांधलेला आहे.
बांधलेलं आहे.
हा,
म्हणजे आता याच्यानंतर मोठं नियोजन आहे तुमच्या गोठ्याचं.
मोठं नियोजन आहे.
तुम्हाला एक शाश्वती आली तुमच्या धंद्यामध्ये.
हा, शाश्वत.
आणि इथून मागं तुम्हाला वाटायचं बाबा गाय गाभण राहते का नाही, गायचं नाही का बऱ्यापैकी आजार
हा, बरोबर. हा,
हा,
समस्या येतात, ते आज तुमचं पूर्णपणे दूर झालेले आहे.
बंद
तर त्या युट्यूबचे जे शेतकरी किंवा जे बघतात तर त्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय सांगशाल बुवा, तुम्ही व्हिडिओ बघल्यानंतर वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे. कारण आम्ही पण युट्यूबवरूनच बघितलेले आहे आणि तिथूनच म्हणजे लोकांनी सांगितलं असं आमच्यासारखं.
हा.
आम्ही पण आता युट्यूबवर जसं तुम्ही सांगता तसं आम्ही पण युट्यूबवरती बघितलं, तिथून ते ट्राय केलं, ट्राय केल्यानंतर आम्हाला रिझल्ट भेटला.
हा.
तर आम्ही पण समोरच्या व्यक्तींना हे सांगू की तुम्ही पण ट्राय करून नक्की बघावं.
आता ते झालं, पण आता काही शेतकरी काय सांगतात, तुम्ही युट्यूबला पैसे देऊन व्हिडिओ काढीत असतील किंवा तुम्ही त्या शेतकऱ्याला सांगत असतील आम्ही व्हिडिओ काढा, तुम्हाला आम्ही काही फोन केलता काय आलतो तुम्हाला
नाही.
नाही नाही, आम्ही फक्त तुम्हाला हे केलं, हा विचारलं आम्ही, हा पाहिजे.
सांगितलं होतं का? सांगितलं बुवा तुम्ही आम्हाला असे असे रिझल्ट आले, म्हणजे एकंदरीत जर तुमचा रिझल्ट जर हिशोब केला तर एकदम समाधान आहे तुम्ही.
हा, चालेल.
चालेल, धन्यवाद.
हम्म.